जी.
पुणे फेस्टिवल अंतर्गत आज महिलांसाठी मिसेस पुणे फेस्टिवल या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी अनेक महिलांनी आपले कौशल्य सादर केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आवाज नाही येत आहे. नमस्कार पुणेकर. अजून नाही येत आहे. गणेशोत्सव चालू आहे आणि पुण्यातला गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा असतो असं म्हणतात. मग पुणेकरांचा उत्साह असा पण दणक्यात आणि दणदणीत पाहिजे. नमस्कार पुणेकर. Very nice. Ganpati Bappa Mangalmurti. आपण मिसेस पुणे फेस्टिवल करतोय म्हणून खास अर्ज किया है. कानों में खनकती है खूबसूरत बालियां, कानों में खनकती है खूबसूरत बालियां, और किसी भी इवेंट में मजा तब आता है जब बजती है जोरों से. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पुणे फेस्टिवल 1989 मध्ये श्री सुरेश कलमाडीजी यांनी या फेस्टिवलला सुरुवात केली आणि आज बघता बघता या फेस्टिवलला 35 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि यावर्षी आपण 36वा पुणे फेस्टिवल साजरा करतोय. पुणे फेस्टिवलचे सध्या mister Suresh Kalmadiji president, mister Krishnakumarji Goyal sir vice president, advocate Abhay Chhajed chief coordinator आहेत. या फेस्टिवलमध्ये समाजातील सर्व स्तरावरील व्यक्तींसाठी विविध 40हून अधिक इव्हेंट आपण सेलिब्रेट करतो. यात खास महिलांसाठी महिला महोत्सव असतो आणि या महोत्सवातील आजचाच एक छान आणि महत्वाचा इव्हेंट आपण या ठिकाणी साजरा करतोय, तो म्हणजे मिसेस पुणे फेस्टिवल 2024. आजच्या या शोबद्दल.
नमस्कार पुणेकर. एक सामाजिक जबाबदारी म्हणून मी हे काम करत आहे. मला आवड पण आहे की समाजामध्ये सगळ्या स्तरामध्ये बऱ्यापैकी महिला असतात आणि त्यांना आपलं कर्तृत्व दाखवण्यासाठी काहीतरी संधी हवी असते, प्लॅटफॉर्म हवा असतो. तर मी एक खेडेगावातून आलेली मुलगी आहे, पण मी सुद्धा स्वतःला खूप अडचणीतनं नर्चर केलं, पुढे आले. आता तुम्ही ऐकलंच असेल, हे सगळं मी अनेक अडचणीतून पार पाडून मी हे मिळवलेलं आहे. तशा अनेक महिला आहेत समाजामध्ये, त्यांना काही संधी हवी आहे, दिशा मिळत नाहीये, तर ह्या रूपाने ह्या प्लॅटफॉर्मवरती मी त्यांना देण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यांनी ती संधी घ्यावी, फायदा घ्यावा आणि सोनं करावं आणि जास्तीत जास्त संख्येने भाग घ्यावा आणि प्रेक्षकांनी पण यावं अशी मी तुम्हाला विनंती करेल. धन्यवाद.
आपल्या आजच्या या पेजंटची सुरुवातही आपण गणेश वंदनेने करणार आहोत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात धनश्री जोगळेकर यांचं.
हे गजवदना, हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
आजच्या या शोला अतिशय गुणी, टॅलेंटेड आणि ऑलराऊंडर ज्युरीज आपल्याला लाभलेले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मिसेस पुणे फेस्टिवलच्या या पहिल्या ग्रुपच्या आमच्या सगळ्या अप्सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. पहिला राऊंड ट्रेडिशनल राऊंड, पहिला ग्रुप मधली कंटेस्टंट फर्स्ट. आता आपण लगेच यांचा इंट्रो आणि क्वेश्चन आन्सर राऊंड करत आहोत. Contestant number 1, introduction please.
है थोड़े की ज़रूरत है, ज़िंदगी फिर भी यहाँ खूबसूरत है. गुलजार साहेबांनी हे गाणं माझ्यासाठीच लिहिलं आहे असं मला वाटतं. नमस्कार, मी सौ श्रद्धा अमित सावेकर. कम्प्युटर मॅनेजमेंटची मास्टर्स डिग्री संपादन केल्यानंतर कॅम्पस थ्रू मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये रुजू झाले. पुढे टेक्निकल लीडपर्यंतची मजल गाठली आणि नंतर माझ्या दोन गुणी मुलांसाठी जास्तीत जास्त क्वालिटी टाईम देता यावा म्हणून मी आयटीतून आयटीत बाहेर पडले.
ओके. ह्या शतकामधला सर्वात मोठा शोध तुझ्या दृष्टीने कोणता आहे? What is the best invention of the century?
तुमच्या प्रश्नासाठी तुमचे मनापासून आभार.
खरं तर शतकातला शोध म्हणण्यापेक्षा मी रिअलायझेशन म्हणेन. रिअलायझेशन मला असं वाटतं ह्या शतकातल्या बायकांना हे रिअलाईज झालं आहे की आपण स्वतःला हा वेळ देणं, स्वतःची काळजी घेणं हे तितकंच इम्पॉर्टंट आहे, तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ताच्या पिढीतले माझ्या किंवा माझ्या थोड्याशा आधीची पिढी आणि माझ्या नंतरच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्या ह्या त्या दृष्टीने सतर्क झाल्या आहेत, त्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत, स्वतःसाठी वेगळा वेळ काढत आहेत, स्वतःचे छंद जोपासत आहेत. माझ्यासाठी हे रिअलायझेशन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
Okay.
Good afternoon, esteemed judges, jury members, organizers, and my dear audience. My name is Mrs. Snehal Yogesh Sadhu. <clears throat> As a performer, choreographer, and a dance teacher, I have dedicated my life to the art of dance from the age of 5. It had been 28 years now. I even hold the postgraduate degree in commerce and teach us a very easy way how to walk and how to portray yourself.
हाय, नमस्कार. मी सुनीता नलावडे. मी एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि सिंगल मदर आहे. माझं स्वप्न आहे की मी माझ्या मुलाला खूप मोठं करावं. तो सध्या हॉस्टेलला असतो आणि thank you Ganpati Bappa आपल्याला करू.
Hello Sunita.
हाय.
मेकअप आर्टिस्ट म्हणून तुला जास्त छान वाटतंय का आत्ता वॉक करताना तुला छान वाटतंय? एक्झॅक्टली तुला दोन मधला डिफरन्स सांग. मेकअप आर्टिस्ट म्हणून तुला काय फील आहे?
मेकअप आर्टिस्ट म्हणून आत्तापर्यंत छानच अनुभव भेटला, पण एक ॲज अ मॉडेल म्हणून मला आज इथे येण्याची संधी भेटली.
एक हिरा.
ओके. जीवनामध्ये तुझ्या नावाचा तू कसा उपयोग करून घेतेस?
माझ्या नावाचं मी सितारा आहे म्हणते घरामध्ये. एक दरवळणारा तारा आहे बोलते घरामध्ये.
ओके. अजून एकच प्रश्न विचारते, तू तुझ्या मुलांकडनं काय शिकलीस?
मी दांडपट्टा शिकते त्यांच्याकडनं, मी खूप काही शिकते मॅम. म्हणजे असे मुलं मला खरं देवानी मागून मिळालेत खरं. Thank you Ganpati Bappa, जे माझ्या पोटी असे दोन मुलं.
साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरतो नित्य आयुर्कामाच सिद्धये. गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, मी सौ श्रेया तन्मय मुटकुरे. मी खूप भाग्यवान समजते स्वतःला, कारण मी या पुण्यनगरीत जन्माला आले. 12वी नंतर मी माझं पूर्ण शिक्षण, संपूर्ण शिक्षण मी स्वबळावरती पूर्ण केलं आहे. अर्न विथ लर्नची कन्सेप्ट मी खूप छान सांगड घालत ते सगळं केलं आहे. मी आज एक मास्टर डिग्री होल्डर आहे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनच्या फायनान्स फॅकल्टीमध्ये. मी एक लॉ डिग्री होल्डर आहे. माझं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे, ज्यावरती मी ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओ शेअर करत असते. मी 10 वर्ष झाले MNC कंपनीमध्ये कार्यरत आहे. सध्याच्या
आपके लिए ब्यूटी क्या है? ब्यूटी और उसको डिफाइन कीजिए कि ब्यूटी आपके लिए क्या है?
Thank you sir for this question. It's a lovely question. जैसे आप कह रहे हैं कि ब्यूटी, सो मुझे ऐसा लगता है कि ब्यूटी किसी में नहीं, किसी के देखने में रहती है, कि जो दृष्टिकोण है किसी का, वो अगर खूबसूरत हो तो सामने अगर पत्थर भी है तो उसमें भी आपको मूरत दिखती है.
Ji, great, great, very
तो thank you sir.
thank you.
Dreams I see, dreams I feel, and that is what I want to achieve. Honorable judges, Amruta ma'am, Pune Festival team, friends and people, good afternoon. Me Sonal Pasalkar, आपली पुण्याचीच मुलगी. BCSची पदवी घेऊन मी ज्वेलरी डिझाईनचा कोर्स केला. ज्वेलरी डिझाईनचं काम मी करते, त्यामुळे खरं तर पुणे मुंबई प्रवास माझा नेहमीचा आणि ठरलेलाच असतो. याच्या व्यतिरिक्त मराठी, हिंदी, इंग्रजी आणि जर्मन भाषेमध्ये सुद्धा मी सर्व गुण संपन्न आहे. मला जर्मन भाषा खूप फ्लुएंटली बोलायला येते. आणि त्यानंतर मला खूप सारे ट्रेक करायला आवडतात. इवन बाकी काही गोष्टीसुद्धा नवीन शिकायला आवडतात. मग ते ट्रेकिंग असू दे, स्वतःची एक आवड असू दे, जसं की गायनाची आवड. मी सध्या आता क्लासिकलचं शिक्षण घेते आहे. नंतर काय होईल किंवा मी जर आज हे केलं नाही तर कोण करेल, असं जर सगळं बाजूला ठेवलं ना तर यश नक्कीच दूर नाही.
छविदार सुरत देखनी जनु हिरकनी नार गुलजार.
कंटेस्टंट नंबर 7, त्यांच्याकडे माईक देण्या अगोदर तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट करतोय. आपण 6 कंटेस्टंट पाहिला, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, या सगळ्या आपल्यापैकी एक आहेत, कोणी गृहिणी आहे, वेगवेगळ्या स्तरावरती त्यांच्या त्यांच्या परीने काम करतायत. बऱ्यापैकी जणींचा हा पहिला एक्सपिरियन्स आहे आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. सो प्लीज सगळ्यांना तेवढा जास्त चीअर करा, म्हणजे त्यांचा
जर का जिद्द आणि चिकाटी आपल्याकडे असेल तर कोणतीही गोष्ट आपण सहज साध्य करू शकतो. मेंटल हेल्थ, वुमन मेंटल हेल्थवरती काम करण्याची खूप गरज आहे, जिथे आपण थोडेसे कमी पडतोय, कारण
सुंदर रांगोळी तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी, गणपती बाप्पांचं नाव घेऊन ओळख करून देते माझी. गणपती बाप्पा. मी तृप्ती राठोड, जैन राजस्थानी या पारंपरिक राजघराण्यातून झालेला जन्म. जगा आणि जगू द्या या सिद्धांतावरून झाली शिकवण, पण लहानाची मोठी झाली या आपल्या पुणेरी सांस्कृतिक शहरातूनच. घरच्यांची मर्जी राखत MCom job करत स्वतःचा छंद जोपासून कथकमध्ये विशारद केलं आणि नृत्यात किरण बेदी ह्यांच्याकडून नॅशनल अवॉर्डही मिळालं. त्याचबरोबर डिझायनर आणि अँकरही झाले. पण लहानपणाचं असलेलं स्वप्न, मॉडेलिंग करणं, रॅम्पवर जाणं, ते अपुरंच राहिलं. जेव्हा पण विश्वसुंदरींना बघायचे तर त्यांना बघून असं वाटायचं की मी त्या रॅम्पवर कधी चालणार, माझ्या डोक्यावर तो मुकुट कधी येणार, आणि ते स्वप्न आज पूर्ण होताना दिसत आहे.
तो क्या यूनिक है आप में बाकी कंटेस्टेंट से?
सब मेरे जैसी ही है, सब एक ही बहुत बड़ी चीज़ है. मुझे मेरे भगवान पे पूरा विश्वास है, मुझे मेरी कला पे बहुत विश्वास है, जो मेरे शिव जी मेरे साथ है, जो मुझे यहाँ तक लेके आए हैं, इसके लिए मैं आस्था रखती हूँ मेरे भगवान पे, जो मुझे लगता है बहुत खास है.
Very nice, great.
9.
माझे नाव सौ शुभांगी योगेश पाटील, वय 31 वर्ष. मी दोन मुलांची आई असून एक उत्तम शिक्षिका आहे. मला स्विमिंग, ड्रायव्हिंग आणि कुकिंग करायला खूप आवडतं. काही लोक ठाम आहेत. सो मला वाटतं माझ्यासारख्या मुलींनी आत्ताच्या जनरेशनच्या चूल पण सांभाळीन, मूल पण सांभाळीन आणि माझं करिअर पण उत्तम घडवेन. धन्यवाद.
नार गुलजार छुपे सूरत देखनी जनु हिरकनी नार गुलजार सांवते उमर
कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
पुणे मिसेस पुणे फेस्टिवलचा second group traditional round 41 to 55. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात.
जणू चांदणी ही कोरी करायला पोरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला.
चटक चांदणी चतुर कामिनी काय.
Group B, contestant number 1.
शुभ दुपार पुणेकर, शुभ ज्युरी मेंबर्स आणि पुणे फेस्टिवलचे सर्व आयोजक. पुणे फेस्टिवलचे सर्व आयोजक. आयुष्यात प्रत्येक छोट्या गोष्टीत समाधान शोधा, जेणेकरून सुखाची अनुभूती तुम्हाला प्राप्त होईल. नमस्कार, मी सौभाग्यवती दक्षा सौरभ जाखडी, पूर्वाश्रमीची दक्षा रवींद्र जोशी. माझ्या घरी आमचे सासरे, माझे मिस्टर, माझी दोन मुलं आणि मी असे आमचे पंचकोनी कुटुंब आहे. लहानपणापासूनच मॉडेल जशा चालतात तसा चालण्याचा सराव कायम राहिला, अगदी दोन मुलांच्या जन्मानंतर सुद्धा. कमतरता होती ती थोड्याशा कॉन्फिडन्सची आणि ही उणीव भरून काढली आपल्या या 2 दिवसांच्या ग्रूमिंग सेशनने. तसेच मी योग शिक्षिका सुद्धा आहे. Thank you. तसेच मी सध्या नृत्यसुद्धा शिकत आहे. बाप्पाचा आशीर्वाद कायम आपल्या सगळ्यांवर आहे. तसेच advocate Amruta madam, Yogesh sir, Suresh Kalmadi sir यांच्यामुळे आम्हाला जे व्यासपीठ मिळालेलं आहे, सुरक्षित असे व्यासपीठ मिळालेलं आहे, त्यासाठी मी पुणे संस्थेचे सर्व मान्यवर आणि मॅडम आणि सर यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
हॅलो. एक मिनिट हं, मी तुझं नाव बघते पुन्हा. <laughs> दक्षा, बरोबर? हो. ओके. मला एक सांग, जीवनामध्ये अनेक वेळेला आपल्याला टीकेला सामोरं जावं लागतं. तू त्याला कशी हाताळतेस?
टीकेला खूप छान प्रश्न विचारलाय तुम्ही.
बरोबर.
ॲक्च्युली टीकेला सामोरे जाणं हे तसं म्हणायला गेलं तर खूप असं सोपं नाही. पुणेरी भाषेत म्हणायला गेलं तर त्याच्याबरोबर त्याचं प्रत्युत्तर पण देता आलं पाहिजे आपल्याला.
Contestant number 2.
नमस्ते, मेरा नाम शहजादी सैयद है. मैं एक वकील हूँ. मैं पुणे के सबसे बेहतरीन और जाने माने क्लोवर बिल्डर्स के यहाँ पर उनकी वकील कह के काम करती हूँ. इसके अलावा मैं फैमिली केसेस और क्रिमिनल केसेस भी चलाती हूँ डिस्ट्रिक्ट कोर्ट और बॉम्बे हाई कोर्ट में. मुझे कुकिंग करना, गाना गाना, लोगों की मदद करना बेहद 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 पसंद है. और वकालत करने के पीछे मेरा एक ही मकसद था कि मैं जितना हो सके लोगों को औरतों पे होने वाले अत्याचारों के लिए खड़ी रहूँ, उनके इंसाफ के लिए लड़ूँ. और मैं वैसे कर भी रही हूँ. मेरा मानना है कि सिर्फ सोशल सर्विस पैसों से नहीं की जाती. मेरे मानना है कि मैं इस लीगल फील्ड में रह के लोगों की मदद करूँ. मुझे मॉडलिंग करना मेरा बचपन से एक सपना था. जस्ट वकालत की वजह से मुझे वक्त नहीं मिल रहा था, तो मैंने अभी थोड़ा टाइम निकाल कर इसमें अपनी एंट्री की है. तो मैं कोशिश कर रही हूँ कि इसी में भी मैं कामयाब हासिल करूँ और मुझे पूरा यकीन है कि मैं कर पाऊँगी. कि एक औरत है, चाहे तो सब कुछ कर सकती है ना, चाहे तो कुछ नहीं कर सकती. सिर्फ फैमिली का सपोर्ट होना बहुत ज़रूरी है. और मेरे पीछे मेरे हस्बैंड का, मेरे पेरेंट्स का और सभी का बहुत बहुत हाथ है, और स्पेशली मेरे 7 साल के बच्चे का, जिसने मोटिवेट किया मुझे आज यहाँ पर आने के लिए, जिसके लिए मैं यहाँ खड़ी हूँ. तो मैं बहुत खुशनसीब हूँ और मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ एडवोकेट अमृता मैडम का कि उन्होंने ये मंच दिया है मुझे अपना टैलेंट शो करने के लिए और मैं पूरी कोशिश करूँगी कि मैं यहाँ से जीत कर जाऊँ. बाकी आगे मेरी किस्मत. Thank you.
Hello, contestant number 2. So आपने मॉडलिंग किसको देख के स्टार्ट किया और आप किसकी तरह बनना चाहते हैं?
आपका क्वेश्चन बहुत बहुत पसंद आया मुझे.
जी।
मैं ऐश्वर्या राय बच्चन को देखकर शुरू की थी और मैं चाहती थी हमेशा कि मैं कोशिश करूँ कि मैं उस मंच तक ज़रूर जाऊँ और मैं उम्मीद करूँगी कि मैं कोशिश करें तो ज़रूर जा पाऊँगी, क्योंकि हाइट नहीं बट खूबसूरती तो है ही.
बहुत अच्छा, बहुत अच्छा, सही बात है, राइट राइट.
Thank you.
आप बहुत ब्यूटीफुल है वाकई में.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
सोशल मीडियाची राणी मी, हॅशटॅग वाली कहाणी मी.
My name is Amruta Kulkarni. I am a postgraduate in management and I am a designer. I design saris and dresses. I'm also, it has not only increased my confidence but has also enriched my personality. And I'm
नमस्कार, मी माधवी पानसरे. माझं माहेर आणि सासर दोन्हीही पुण्यात. लहानपणापासूनच मला कलांची अतिशय आवड होती. माहेरी असताना बहीण, मुलगी, सासरी पत्नी, सून आणि आई या भूमिका आणि आता जावईसुद्धा आले, सो सासू देखील, या सगळ्या भूमिका निभावताना मी अगदी मनापासून जीवनाचा आनंद घेत आहे. लहानपणापासून मला वक्तृत्व शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. 5 वर्ष मी इंग्लंडमध्ये होते, जिथे भारतीयांची संख्या अगदी नगण्य होती. अशा अतिशय अनोळखी अशा प्रांतामध्ये भारतीय संस्कृती आणि परंपरा याचा प्रचार आणि प्रसार करण्याची सुवर्णसंधी मला लाभली आणि माझी स्वतंत्र ओळख त्या अनोळखी प्रांतामध्ये निर्माण करू शकले. धन्यवाद. पुण्याचा गणेशोत्सव हा संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. त्यात पुणे फेस्टिवल हा प्रत्येक पुणेकराच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. अशा या फेस्टिवलमध्ये मिसेस पुणे ही स्पर्धा आज आयोजित केलेली आहे, जिथे सौंदर्याबरोबर व्यक्तिमत्वाचं देखील परीक्षण होणार आहे. त्यामुळे अमृता जगधने मॅडम, त्यांची संपूर्ण टीम आणि आजचे ज्युरी मेंबर्स या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तुम्ही आत्ता म्हणालात तर व्यक्तिमत्व हा शब्द थोडासा डिफाईन करा, एक्सप्लेन करा की व्यक्तिमत्व म्हणजे एक्झॅक्टली तुमच्या नजरेमध्ये काय आहे?
Thank you for the beautiful question. व्यक्तिमत्व म्हणजे आपला पेहराव, आपलं बोलणं चालणं, आपली उभे राहण्याची किंवा आपल्या बोलण्याची पद्धत, यातून आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचं रिफ्लेक्शन आपल्याला 1 ते 2 मिनिटातच दिसू शकतं. सो व्यक्तिमत्व म्हणजे ते आहे असं मला वाटतं.
आउटर, बाह्य रूप म्हणजे
हो, कारण ते आतूनच रिफ्लेक्ट होतं. आतून येणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्याचंच बाह्य रूप आपल्याला दिसू शकतं लोकांसमोर. Thank you.
Contestant number 5.
Very good afternoon, everyone. My name is Kirti Bhoite. I am a lawyer by profession who takes immense pride in working with India's leading law firm in the capacity of partner. Tax litigation and tax advisory are my expertise. Reading books and writing poems completes me. My life is guided by one principle. Believe in yourself when no one else does. In my opinion, it is very simple yet very powerful statement.
I would like to ask you, what is your favorite way to stay fit and healthy, and why is it important to you?
Thank you so much for very interesting question. So for me, for anyone to stay fit, of course, you'll have to exercise considering your routine and the lifestyle that you maintain. So for me, it is yoga and my food diet which I follow. So then it reflects in your overall personality and it gives me stamina to work constantly since my work schedule is quite hectic. Thank you.
Just a small, small question.
Yes, yes.
What diet do you follow?
So I prefer homemade food.
Mm-hmm.
So there's no specific diet. I eat fried food also. I try to avoid sweets, definitely.
Okay.
But I try to avoid, that doesn't mean I don't eat. I do eat sweets also.
Okay.
But I prefer homemade food, basic.
Contestant number 6.
निर्माण होते तेव्हा त्यावर आशा मात करते. आशा निराशेचा हा खेळ कायम चालू असतो आणि या निराशेवर मात करायलाच ही आशा निर्माण होत असते. अशीच एक छोटीशी आशा घेऊन मी या मंचावर आली आहे. अंजली प्रशांत पत्की. बाय एज्युकेशन मी MBA आहे. बाय प्रोफेशन मी अकाउंटंट आहे. मी खूप आनंदी राहण्याचा प्रयत्न करते कायम. त्या संदर्भात एक छोटासा कोट आहे, तो मला तुमच्यासोबत शेअर करू वाटतोय. Be happy and try to make others happy. कारण जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी असता तेव्हा तुम्ही दुसऱ्यांना आनंद वाटू शकता. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात आपापले दुःख, चिंता, टेन्शन्स असतातच आणि तुम्ही पण त्या व्यक्तीसोबत आपले दुःख, काळजी, टेन्शन शेअर केले, ती व्यक्ती आणखीन दुःखी होणार. म्हणून तुम्ही आनंदी राहा आणि समोरच्याला पण तेवढा आनंद देण्याचा प्रयत्न करा.
एक वो क्या खास चीज़ है आप में जो सबसे अलग है और आपको वो पसंद है?
सर, मैं एक बहुत अच्छी लिसनर हूँ and listening is more important than speaking, क्योंकि जो अच्छे से सुनता है वही अच्छे से बात कर सकता है, ऐसा मैं मानती हूँ.
ढगातून खाली बघा लँडिंगला,
अग चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू हायस तरी कोण?
कोण?
वै वै कोण?
Contestant number 7.
शिकण्याची इच्छा घेऊनच आज मी इथे उभी आहे. मी डॉक्टर ज्योत्स्ना सुनील आवारी, संत ज्ञानेश्वरांची पुण्यभूमी आळंदी ही माझी कर्मभूमी. इथे मी गेले 23 वर्ष हॉस्पिटल चालवत आहे.
संपूर्ण लाईफ जर्नीमध्ये कोणतं असं ग्रेट अचीवमेंट वाटते की ज्यामुळे तुम्हाला अभिमानास्पद आपण काहीतरी आपल्या लाईफमध्ये केलंय असं वाटतं?
मॅम, धन्यवाद खूप छान प्रश्न विचारल्याबद्दल. ॲक्च्युली रुरल एरियामध्ये 23 वर्ष प्रॅक्टिस करणं ही खूप मोठी माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि ज्यावेळेस मी प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेस मी स्वतः डिलेवरी झाल्यानंतर काही बाळांना मी स्वतः आंघोळ घातलेली आहे. स्वतः मी ऑपरेशन थिएटर साफ केलेलं आहे. कारण मी ज्यावेळेस हॉस्पिटल सुरू केलं त्यावेळेस स्टाफ मिळणं पण खूप खूप अवघड होतं. त्यावेळेस सिस्टर, आया मिळणं खूप अवघड होतं. हीच माझी मोठी अचिव्हमेंट आहे.